एस.डी. हायस्कूल मुत्नाळचा अथर्व चिगरी विभागीय स्पर्धेत द्वितीय. 17 वर्षाखालील गटात चमकदार कामगिरी, राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड. अहिल्यानगर इथं 7 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या राज्य स्पर्धेत करणार प्रतिनिधित्व.
मुतनाळ येथील श्री दूरदुंडेश्वर हायस्कूलचा विद्यार्थी अथर्व इराप्पा चिगरी याने 1 नोव्हेंबर रोजी सांगली येथे पार पडलेल्या शासकीय विभागीय मॉडर्न पेंटॅथलॉन स्पर्धेत 17 वर्षाखालील मुलांच्या गटात द्वितीय क्रमांक पटकावला आहे. अथर्वच्या या उल्लेखनीय कामगिरीमुळे त्याची अहिल्यानगर येथे 7 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. अथर्वच्या या यशाबद्दल संपूर्ण शाळेत आनंदाचे वातावरण आहे. त्याला विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी, संचालक मंडळ तसेच शाळेचे मुख्याध्यापक शिवाजी अनावरे यांचे प्रोत्साहन लाभले. त्याचप्रमाणे क्रीडा शिक्षक बाळासाहेब खरात, इराप्पा चिगरी आणि सहदेव अडसुळे यांच्या मार्गदर्शनामुळे अथर्वने ही कामगिरी साधली. अथर्व चिगरीच्या या यशामुळे गडहिंग्लज तालुक्यातील क्रीडा क्षेत्राचा मान उंचावला असून राज्यस्तरीय स्पर्धेतही तो यशाची परंपरा कायम ठेवेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.